लग्नासाठी पोरगी मिळालीच पाहिजे, मटण स्वस्त झालंच पाहिजे, कोल्हापुरात समुद्र झालाच पाहिजे, एकच मासा गाडगभर रस्सा. ह्यो आवाज घुमतोय कोल्हापूरकरांचा.
एकच मासा गाडगभर रस्सा.
आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की सायकलीवर असं पोस्टर लावून ही पोरं कुठं चालल्यात? ह्यो गडी माधुरी दीक्षितचा फोटो लावून सायकलची पूजा का करतोय? नेमका विषय काय कळना. या पोरासनी बघून वाटतंय विषय लयच हार्ड आहे, पण तो विषय काय? या पोरासनी झालंय तरी काय? चला पाहूयात. जगात भारी आम्ही कोल्हापुरी असं उगाच म्हटलंय वय. या अनोख्या मागण्यांसाठी कोल्हापूरकरांनी सायकल रॅली काढली. ही सायकल रॅली निघाल्या कोल्हापुरातल्या खासबाग मैदानापासनं प्रयाग चिखलीच्या पंचगंगेच्या संगमापर्यंत. या सायकल रॅलीची दखल राज्य सरकारने तर घेतलीच, पण केंद्र सरकारला देखील आपल्या आंदोलनाची दखल घेण्यास कोल्हापूरकरांनी भाग पाडलं. त्यांच्या मागण्या काय तेही पाहूयात.
मटण स्वस्त झालं पाहिजे, लग्नासाठी नवरी मिळाली पाहिजे. एकच मासा कडकभर रस्सा, एकच मासा कडकभर रस्सा. पाण्यावर गाडी चालली पाहिजे, पाण्यावर गाडी चालली पाहिजे. एकच मासा कडकभर रस्सा.
लग्नासाठी पोरगी मिळालीच पाहिजे, कोल्हापुरात समुद्र झालाच पाहिजे, मटण स्वस्त झालंच पाहिजे आणि पेट्रोल ते बी फुकट मिळालंच पाहिजे. एखाद्या विषयावर आंदोलन करायचं म्हटलं की कोल्हापूरकरांचा नादच खुळा असतोय बघा. Kolhapur आंदोलनाचं शहर म्हणून ओळखलं जातं. आता याच कोल्हापुरात काही लोकांनी हटके आंदोलन केलंय, त्याची चर्चा अख्ख्या कोल्हापुरात रंगल्या. सायकलला लावण्यात आलेल्या फलकांमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात, अनेकांचे चेहरे अगदी बघण्यालायक झालेत. या रॅलीत अगदी छोट्या मुलांनी सुद्धा सहभाग घेतलाय. या विशेष रॅलीला कोल्हापुरांकडून उत्तम प्रतिसादही मिळालाय. कोल्हापूरकर नेमकं काय म्हणालेत एकदा पहाच.
हा गमतीचा भाग सोडला तर हे आमचं प्रिन्स क्लब आणि पॉवरफुल चिक्कू मंडळ एक अभिनव पद्धतीनं काय तर लोकांचं लक्ष वेधेल अशा पद्धतीनं एखादा उपक्रम घ्यायचा. ह्याचा मूळ उद्देश इतकाच होता की सायकलचा वापर तरुणांनी केला पाहिजे आरोग्यासाठी, भले पेट्रोलचा विषय द्या सोडून, तो एक भाग आहे. आणि आम्ही हा विषय घेतला होता म्हणजे लग्नासाठी मुली मिळेना अशा झालेल्या आहेत, मग ते कुठं तर त्याला फोकस करायचं अशा दृष्टीनं आम्ही एक आपलं प्रयाग संगमावरची सहल काढली होती. हा सहलीचा हेतू होता आणि त्याच्यामध्ये आम्ही हा विषय घेऊन केलो. समुद्र होणं शक्यच नाही, गमतीचा विषय आहे, एक अट्रॅक्शन, करमणूक. याच्यामध्ये हे आता समोर लहान मुलं आहेत, हे सुद्धा सायकलवरून होते आणि हे आजोबा आहेत, असे लोकसुद्धा सायकलवरून येत होते. 35 एक सायकली होत्या. सायकली सध्या भाड्यानं सुद्धा मिळेना झाल्यात. काही जुन्या आम्ही काढून पंक्चर काढून घेतल्या. मूळ उद्देश इतकाच होता की बाबा सायकलचा वापर झाला पाहिजे, परंतु तो मांडण्याची पद्धत थोडी आमची वेगळी होती आणि एन्जॉय आम्ही कधी करायचा. आज आम्ही 50 पार केलेलो आहे. ह्या आजोबांचा आता 78 वय आहे. सायकलला फुगे लावून वगैरे आम्ही ते एन्जॉय केला आणि त्याच्यामध्ये मुख्य मागणी लग्नाला मुली मिळेना झालेल्या आहेत हा हेतू घेऊन आम्ही हे केलं होतं.
धगधग गर्ल सुद्धा तुम्ही लावली होती. <laughs> धगधग गर्ल म्हणून ज्याची ओळख आहे माधुरी,
अहो, माधुरी दीक्षित त्यांची पूजा करूनच आम्ही बाबा अशा मुली आम्हाला मुलांना आमच्या मुली होते असा हेतू होता. तो करमणुकीचा भाग सोडला तर हेतू आमचा दुसरा होता की बाबा लग्नाला मुली मिळाल्या पाहिजेत,
एकदम लक्षवेधी मागण्या दिसत आहेत. म्हणजे काय काय सांगाल की कोल्हापुरात समुद्र झाला, कुठल्या कुठल्या मागण्या आहेत?
Kolhapur मध्ये समुद्र झाला पाहिजे, मटण स्वस्त झालं पाहिजे, पेट्रोल फुकट मिळालं पाहिजे, हा पाण्यावरती गाड्या चालल्या पाहिजे. हे का होऊ शकणार नाही म्हणून लोकांनीच आता सायकल वापरावी असे आमचे होते. एकच मासा गाडगभर रसा, हे दोन तुकडे घालून जो रसा आपण करतोय असा एक विषय होता त्याच्यामध्ये.
कसं एन्जॉय केलं, कसं वाटलं?
एकदम मस्त वाटलं आम्हाला. म्हणजे सायकल आता आम्ही तर विचार केला रोज सायकल वापरायचीच. यातून लोकांचं चांगलं प्रबोधन झालं. अहो, लोकं हसायचे आणि म्हणले आम्हीही सायकल घेतल्या. सकाळपासून तुमचं न्यूज बघून लोकांचे बरेच फोन आले आम्हाला, त्यामुळं ह्याचा प्रसार नक्की झाला.
चंद्र पांडुरंग जगताप.
पण काय रॅली का काढली होती, काय मागणी आहे तुमची?
याली माझे लग्नासाठी चाललेले
बर
आणि मी ग्रामीण भागातला शेतकरी, 49 वय माझे. पण आत्तापर्यंत मुली मिळाल्या नाही, त्यामुळे मला हे करावं लागलं.
बर.
केस गेली डोक्याची, तरी पण अजून लग्न होत नाही.
लग्न करायची अजून इच्छा आहे काय?
अजून आहे ना, आहे.
हा इच्छा. किती पोरी बघितल्या
तरी 50-60 झाले असते. पूर्ण महाराष्ट्राबरोबर फिरलो.
महाराष्ट्रात? 50 पोरी बघितल्या तुम्ही, कुणी होकार दिला नाही का बरं?
असं ते असं कारणं काहीतरी सांगतात, नोकरी नाही, हे नाही, पगार नाही, शेतकरी आहे.
हा, शेतकरी आहे. हा, आता तुझे केसेस सुद्धा गेलेले आहेत, आता नवरी मिळणार आहे का?
मग तरी मिळाल तर चालेल, अशी इच्छा आहे माझी.
चालेल, इच्छा आहे. मग रॅलीमध्ये त्यासाठी सहभागी झाला.
हो हो, पुढाकार होता.
बरोबर. काय मागणी आहे तुमची, मुख्य मागणी?
तेच की लग्न झालं पाहिजे. अजून बरीच पोरं माझ्यासारखी आहेत बिनलग्नाची, आणि सर्व इच्छा पूर्ण व्हावं.
भावांनो आणि बहिणींनो, कोल्हापुरात काढण्यात आलेल्या या मजेदार रॅलीबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. रणजित माझगावकरसह bureau report, Saam TV news, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.